नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या D marathi चॅनलवर. आज आपण एका अशा ठिकाणाची सैर करणार आहोत जिथे श्रद्धा आणि रहस्य एकत्र येतात. होय, आपण बोलतोय Kolhapur जिल्ह्यातील आदमापूर येथील श्री संत बाळूमामा मंदिर बद्दल. हे मंदिर फक्त धार्मिक स्थळच नाही, तर चमत्कार आणि रहस्यांनी भरलेलं एक केंद्र आहे. बाळूमामा, ज्यांना Dhangar समाजाचे आराध्य दैवत मानलं जातं, त्यांचे जीवन आणि चमत्कार आजही लाखो भक्तांच्या मनात घर करून आहे. या मंदिराशी निगडीत काही गूढ कथा, चमत्कारांचे अनुभव आणि भक्तांची श्रद्धा याबद्दल आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. तर तयार आहात का या आध्यात्मिक आणि रहस्यमयी प्रवासासाठी? चला सुरू करूया आणि उलगडूया आदमापूरच्या बाळूमामा मंदिराचं रहस्य. बघत रहा D marathi. मुख्य भाग एक, बाळूमामांचं जीवन आणि पार्श्वभूमी. संत बाळूमामा यांचा जन्म तीन ऑक्टोबर एक हजार आठशे ब्याण्णव रोजी बेळगावजवळील चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या छोट्याशा खेड्यात झाला. त्यांचं खरं नाव बाळाप्पा आरभावे. त्यांचे आईवडील मायप्पा आणि सत्यवा हे साधं Dhangar कुटुंबातील होते. बाळूमामा लहानपणापासूनच वेगळे होते. त्यांचं वर्तन, त्यांचा साधेपणा आणि त्यांच्यातील आध्यात्मिक शक्ती यामुळे गावकरी त्यांच्याकडे आकर्षित होत. त्यांनी आपलं आयुष्य Dhangar समाजाच्या उत्थानासाठी आणि भक्तांच्या कल्याणासाठी वाहिलं. बाळूमामा हे मेंढपाळ होते, पण त्यांच्या मेंढ्यांवर कधीच कोणाचं वाईट डोळे लागलं नाही असं म्हणतात. त्यांच्या आशीर्वादाने अनेकांना संकटातून मुक्ती मिळाली. त्यांचे चमत्कार आणि भक्तांप्रती असलेली करुणा यामुळे त्यांना संताचा दर्जा मिळाला. आदमापूर येथे त्यांनी आपला देह ठेवला आणि तिथेच त्यांचं भव्य मंदिर उभं राहिलं. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला शांती आणि समाधान मिळतं. मुख्य भाग दोन, मंदिराची रचना आणि वैशिष्ट्य. आदमापूरचं बाळूमामा मंदिर Kolhapur पासून जवळच आहे आणि Dhangar समाजाचं प्रमुख तीर्थक्षेत्र मानलं जातं. मंदिराची रचना साधी पण आकर्षक आहे. मंदिराच्या गाभायात बाळूमामांची मूर्ती आहे, जी भक्तांना शांती आणि श्रद्धेची अनुभूती देते. मंदिर परिसरात मेंढ्यांचे छोटे छोटे पुतळे पाहायला मिळतात, जे बाळूमामांच्या मेंढपाळ जीवनाचं प्रतीक आहे. मंदिरात दररोज होणारी आरती आणि विशेष उत्सव यामुळे येथे नेहमीच भक्तांची गर्दी असते. विशेषतः माघ पौर्णिमेला येथे मोठी जत्रा भरते, जिथे हजारो भक्त दर्शनासाठी येतात. मंदिर परिसरात एक पवित्र विहीर आहे, ज्याचं पाणी चमत्कारी मानलं जातं. असं म्हणतात की या पाण्याने अनेक रोग बरे झाले आहेत.
मंदिराच्या आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण आहे, जे भक्तांना शांतता प्रदान करते. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथे कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. प्रत्येक भक्ताला समान आदर मिळतो. मुख्य भाग तीन, बाळूमामांचे चमत्कार आणि रहस्यमयी कथा. बाळूमामा मंदिराशी अनेक चमत्कारी कथा जोडल्या गेल्या आहेत. भक्तांच्या म्हणण्यानुसार बाळूमामांनी त्यांच्या हयातीत आणि नंतरही अनेकांना संकटातून वाचवलं. एका कथेनुसार एका भक्ताची मेंढी हरवली होती आणि बाळूमामांनी ती चमत्काराने परत आणली. दुसऱ्या कथेत एका आजारी व्यक्तीला मंदिरातील विहिरीच्या पाण्याने बरं केलं. अशा अनेक कथा आजही भक्तांमध्ये प्रचलित आहेत. एक रहस्यमयी कथा अशी आहे की रात्रीच्या वेळी मंदिर परिसरात बाळूमामांच्या मेंढ्यांचा आवाज ऐकू येतो, जरी तिथे कोणतीही मेंढी नसते. काही भक्तांना मंदिरात बाळूमामांचं सावलीसारखं दर्शन झाल्याचा दावा आहे. आणखी एक गूढ बाब म्हणजे मंदिरात ठेवलेल्या प्रसादाचं कधीच नुकसान होत नाही, मग तो कितीही दिवस ठेवला तरी. या सगळ्या कथा मंदिराला एक रहस्यमयी वलय प्रदान करतात. भक्तांचा असा विश्वास आहे की ख्या मनाने मागितलेली प्रत्येक मनोकामना बाळूमामा पूर्ण करतात. या चमत्कारांमुळे मंदिराचं महत्त्व केवळ धार्मिकच नाही, तर आध्यात्मिक आणि रहस्यमयी दृष्टिकोनातूनही वाढलं आहे. मुख्य भाग चार, भक्तांचे अनुभव आणि मंदिराचं सांस्कृतिक महत्त्व. आदमापूरच्या बाळूमामा मंदिरात येणाऱ्या भक्तांचे अनुभव खूपच प्रेरणादायी आहेत. अनेक भक्त सांगतात की मंदिरात येऊन त्यांना मानसिक शांती मिळाली. काहींना त्यांच्या वैयक्तिक समस्या सुटण्यास मदत झाली, तर काहींना व्यवसायात यश मिळालं. मंदिरात येणारे भक्त बाळूमामांवर पूर्ण श्रद्धा ठेवतात. Dhangar समाजासाठी हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर त्यांच्या सांस्कृतिक ओळखीचं प्रतीक आहे. माघ पौर्णिमेला होणारी जत्रा हा एक मोठा सांस्कृतिक सोहळा आहे, जिथे लोकगीत, भजनी मंडळ आणि पारंपरिक नृत्य पाहायला मिळतात. या जत्रेत स्थानिक खाद्यपदार्थ आणि हस्तकला यांची विक्रीही होते, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते. मंदिराचा परिसर वर्षभर भक्तांनी गजबजलेला असतो आणि येथील सकारात्मक वातावरण प्रत्येकाला आकर्षित करतं.
बाळूमामांचं हे मंदिर Dhangar समाजाच्या एकतेसाठी आणि सांस्कृतिक वारशासाठी महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आदमापूरच्या बाळूमामा मंदिराचा हा प्रवास खरोखरच अविस्मरणीय आहे. बाळूमामांचं जीवन, त्यांचे चमत्कार, मंदिराचं रहस्यमयी वल्य आणि भक्तांचे अनुभव यामुळे हे मंदिर लाखो लोकांच्या श्रद्धेचं केंद्र बनलं आहे. जर तुम्ही कधी कोल्हापूरला गेलात तर या मंदिराला भेट द्यायला विसरू नका. येथील शांती, सकारात्मकता आणि आध्यात्मिक अनुभव तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल. तुम्हाला या मंदिराबद्दल काही अनुभव किंवा कथा माहीत असतील तर कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. आणि हो, आमच्या D marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला, पुन्हा भेटूया एका नवीन रहस्यमयी प्रवासात. धन्यवाद आणि बाळूमामांचा जय हो.